नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेमध्ये आता पार्थच्या ऑफिसमध्ये काही पार्टी असते आणि त्या पार्टीला जाऊन आता काव्या असा काही धमाका करणार आहे की पूर्ण मालिकेचं रूपच पलटणार आहे. तर ते कसं हे तुम्हालाही जाणून घ्यायचं आहे ना, तर मग हा व्हिडिओ छोटा आहे म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याआधी आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर काय होतं, इथे आता पार्थला पार्टीचं इन्व्हिटेशन आलेलं असतं आणि कपलनी जायचं असतं, पण अचानकच आता काव्याचा संध्याकाळी ऑनलाईन क्लास असल्यामुळे पार्थ म्हणतो नाही तू येऊ नको, तुझा लेक्चर खूप महत्त्वाचं आहे. पण काव्या खूप हट्ट करते, तरीही पार्थ तिला नेण्यास नकार देतो. तर इकडे आता ती स्वयंपाकाला खाली येते, तर पार्थ म्हणतो अहो तुम्ही स्वयंपाक कशाला करताय, तुमचा आता हा वेळ अभ्यासाचा आहे. तर मालिनी म्हणते अरे ती आता अभ्यासच करत होते ना, तिला पण थोडा रिलॅक्स वेळ हवा आहे ना. पण पार्थ काही केले ऐकत नाही. मग काव्या मालिनीला सर्व काही सांगते की आज पार्थच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे आणि हे मला नेतच नाही आहे, मला जाण्याची खूप इच्छा आहे काकू. बरं एवढंच नाही तर पार्थ आता किती दिवसापासून बाहेर गेले नाही, ह्यांनी तरी थोडा वेळ बाहेर जावा ना, म्हणजे ह्यांनाही जरा चेंज मिळेल. तर काव्या म्हणे हो पार्थ तुम्ही जा. तर तरीही पार्थ ऐकतच नाही. मग मालिनीच्या सांगण्यावरून कसा बसा पार्थ पार्टीला जायला तयार होतो. मालिनी म्हणते अरे तू जर गेलास ना तुला जरा बरं वाटेल आणि तुला वाटते ना काव्याने अभ्यास करावा, तर मग काव्या थांबल घरी, तू जा आणि पार्टी एन्जॉय कर. आता पार्थ पार्टीला तयार होऊन जातो, पण इथं काव्याचं मन काही राहत नाही. काव्याला वाटत असतं कधीतरी पार्थने माझ्याकडे काहीतरी मागितलं होतं, ते म्हणजे पार्टीला येणं, आणि मी त्यांना असं नाराज करू शकत नाही, मी आज त्यांना खूप मोठं सरप्राईज देणार. पार्थ गेल्यानंतर काव्या मस्त अशी सिंड्रेलासारखी तयार होते, खूप छान तिने वन पीस घातलेला असतो. आणि इकडे पार्थ पार्टीला पोचतो. सर्वजण त्याला विचारत असतात की तू तुझी वाईफला का घेऊन नाही आला? तर मग पार्थ सांगतो की त्यांचं ऑनलाईन लेक्चर होतं. तरी सर्व म्हणतात अहो पण ती आली असती तर सर्वांच्या ओळखी झाल्या असत्या. आणि मग सर्वजण इथे पार्टीमध्ये एन्जॉय करत असतात. पार्थ काव्याला खूप मिस करत असतो, कारण प्रत्येकाची बायको पार्टीमध्ये आलेली असते, फक्त पार्थ हा सिंगल असतो. तर तेवढ्यातच अचानक दरवाजामधून कोणाची तरी एंट्री होते आणि एंट्री इतकी जबरदस्त असते ना, सर्वजण तिकडेच बघत असतात. तर पार्थ म्हणतो काय झाले, सर्वजण का दरवाजाकडे बघताय? आणि पार्थही मागे वळून बघतो. तर काय चमत्कार, ही काव्या इतकी छान तयार होऊन आलेली असते, तशी काही परीच दिसत असते. पार्थ तर तिच्याकडे बघतच राहतो आणि काव्या जसजशी पुढे येते तसा एक एक पाऊल पार्थही तिच्या दिशेने टाकत असतो. ती आल्यानंतर सर्वजण खूप टाळ्या वाजवतात, कारण ते अनपेक्षित सरप्राईज होतं आणि पार्थला खूप आनंद होतो. पार्थ म्हणतो काव्या तुम्ही इथे? तर लगेच काव्या म्हणते हो मग, तुम्ही माझ्यासाठी एवढं करतात आणि मी तुमच्यासाठी थोडीशी गोष्ट केली म्हणून काय झालं पार्थ देशमुख. आणि ती काय करते, त्याच्या अनवटीला हात लावते, कारण त्याचं तोंड उघडं असतं ते बंद करते.
तर पार्थ म्हणतो, अहो तुम्हाला माहिती का तुम्ही किती छान दिसताय, मी तुम्हाला याआधी इतकं नटलेलं कधीही बघितलं नव्हतं, खूप छान दिसताय. तर लगेच आता काव्या म्हणते, तर मग बायको कोणाची आहे? लगेच पार्थ म्हणाला, काय म्हणाला तुम्ही? काव्या म्हणते, काही नाही. पार्थ म्हणतो, नाही नाही, तुम्ही काहीतरी बोललाय, नक्की सांगा. तर त्यांच्या पाठीमागे जे लोक उभे असतात ते म्हणतात, मॅडम तुम्ही हेच प्लीज माईकवरती सांगता का? तर काव्या लाजते. तर पार्थ म्हणतो, हो हो सांगणार ना, बायको कोणाची आहे? देशमुखची. आणि असं म्हणून तिला सर्वजण स्टेजवर यायला आग्रह करतात आणि मग ती तिथे येऊन तेच सांगते की मी पार्थ देशमुख यांची मिसेस आहे म्हणून. हे ऐकल्यावरती पार्थला खूप आनंद होतो, जसं काही तिने तिच्या प्रेमाची कबुलीच पार्थला दिली आहे. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी आपल्या मनोरंजन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.